नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण जे पण नवीन scooty शिकत आहेत किंवा ज्यांना परमनंट लायसन्सची टेस्ट द्यायची आहे, तर बऱ्याच आर टी ओमध्ये टेस्ट ही इंग्लिश एट या शेपमध्ये गाडी फिरवावी लागते. तर ह्या एटची प्रॅक्टिस कशा प्रकारे करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, बरेच जण scooty चांगल्या प्रकारे चालवतात, ज्यांना गाडी सरळ रेषेमध्ये चालवता येते, टर्निंग पण येते, किंवा काही जण तर असे पण आहेत की मेन रोडला गाडी वगैरे व्यवस्थित चालवतात, तरी पण त्यांना एटमध्ये गाडी कशी चालवायची हे त्यांना प्रॅक्टिकली जमत नाही. तर खूप लोक चुकी हे करतात की जेव्हा एटची प्रॅक्टिस करतात तर डायरेक्ट ते एट या शेपमध्ये गाडी फिरवायला जातात. पण अशा प्रकारे जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर त्याच्याने तुम्हाला एट बनवणं हे खूप डिफिकल्ट होऊन जाईल. तर एट शिकण्याच्या स्टेप्स काय आहेत ह्या तुम्ही बघून घ्या आणि त्या स्टेप्सप्रमाणे जर तुम्ही एटची जर प्रॅक्टिस केलीत तर तुम्हाला शंभर टक्के एट हा येऊन जाणार. तर त्या स्टेप्स कोणत्या आहेत ह्या आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर चला सुरू करूया. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही एटची प्रॅक्टिस करायला जाल, डायरेक्ट तुम्ही एट करायला जाऊ नका. सुरुवातीला तुम्हाला मोठ्या राऊंडमध्ये गाडी फिरवता आली पाहिजे. आता बघा, आपण पाय हवेत ठेवून आपण उजव्या साईडच्या मोठ्या मोठ्या राऊंडमध्ये गाडी फिरवत आहोत. सगळ्यात पहिले तुम्ही मोठ्या राऊंडमध्ये पाय टेकले तरी चालेल, पण तुम्ही राऊंडची प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला पाय हवेत ठेवून तुम्हाला राऊंड करता आले पाहिजे. आता उजव्या साईडचा राऊंड झाला, आता आपण डाव्या साईडचे राऊंड कसे करतात ते बघूया. आता सेम तेच आहे, फक्त आपण डाव्या साईडचे राऊंड करत आहोत. हे तुम्हाला करता आलं पाहिजे. गाडी स्लोमध्ये चालवा, पाय टेकवू नका. पाय सुरुवातीला टेकत असतील तरी चालेल, पण त्याच्यानंतर तुम्हाला पाय हवेत ठेवून पण गाडी चालवता आली पाहिजे. आणि हे राऊंड बघा, आपण एक एक राऊंड दाखवतो आहोत. जरी तुम्हाला टाईम लागला तरी पण चालेल, अर्धा तास एक तास लागला तरी पण चालेल, पण हे राऊंडची प्रॅक्टिस तुम्ही व्यवस्थित करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला तेच राऊंड, मोठे राऊंड तुम्हाला डाव्या साईडचे आणि उजव्या साईडचे पाय वर ठेवून तुम्हाला करता आले पाहिजेत. आता आपण डाव्या साईडचे राऊंड करतोय आणि पाय वर ठेवून करतोय. एकदा तुमची मोठ्या राऊंडची प्रॅक्टिस पाय हवेत ठेवून झाली की तुम्ही पाय वर ठेवून प्रॅक्टिस करा. आता डाव्या साईडचा राऊंड झालेला आहे. आपण बघा प्रत्येक राऊंड एक एकच राऊंड दाखवत आहोत, पण तुम्ही प्रॅक्टिस करताना खूप प्रॅक्टिस करायची. आता आपण उजव्या साईडचे राऊंड बघूया, पाय वर ठेवून कसे करतात, आणि ह्या प्रत्येक स्टेप तुम्हाला व्यवस्थित फॉलो करून घ्यायचे आहेत. आता उजव्या साईडचे राऊंड आपण करत आहोत. बघा, पाय वर ठेवून पण तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आणि एकदा तुम्हाला एक एक स्टेप येत गेली त्याच्यानंतरच तुम्ही पुढची स्टेप करायला जा. आता आपण पाय वर ठेवून उजव्या साईडच्या राऊंडची आपण प्रॅक्टिस केलेली आहे. आता तुम्हाला तेच राऊंड छोटे राऊंड करून घ्यायचे. आता बघा, मगाशी आपण मोठे राऊंड केले, आता आपण छोटे राऊंड करत आहोत. आता आपण उजव्या साईडचा राऊंड पाय हवेत ठेवून करत आहोत. मी मगाशी पण सांगितलं, तुमचे सुरुवातीला पाय टेकले तरी चालेल, पण तुम्ही प्रॅक्टिस करत तुम्हाला पाय हवेत ठेवून अशा प्रकारे प्रॅक्टिस करून घ्यायचे. आता उजव्या साईडचे राऊंड झाले, आता आपण डाव्या साईडचे राऊंड बघूया. बघा, ह्या सगळ्या स्टेप तुम्हाला व्यवस्थित फॉलो करून घ्यायचे आहेत. बघा, पाय हवेत ठेवून तुम्हाला आले पाहिजे. एकदा पाय टेकले की त्याच्यानंतर पाय हवेत ठेवून तुम्हाला करता आले पाहिजे, पाय टेकवायचे नाही आहेत त्यावेळेला. तर ह्या सगळ्या स्टेप व्यवस्थित तुम्हाला फॉलो करायचे आहेत. हे झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तेच सेम तेच राऊंड, आता बघा उजव्या साईडचे राऊंड करतोय, पण आता आपण पाय गाडीवर ठेवून आपण प्रॅक्टिस करत आहोत, तर तुम्हाला हे सुद्धा फॉलो करायचं आहे. प्रत्येक राऊंड तुम्हाला करायचं आहे. उजव्या साईडचे राऊंड करा, डाव्या साईडचे राऊंड करा, ह्या दोन्ही राऊंडची तुम्हाला प्रॅक्टिस करा. आपण एक एकच राऊंड करतोय ह्या व्हिडिओमध्ये.
आणि तुम्हाला प्रॅक्टिस करताना अर्धा तास लागला, एक तास लागला तरी चालेल, पण व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्या. आता बघा तेच राऊंड आपण डाव्या साईडचे राऊंड करत आहोत, पण पाय वे पाय गाडीवर ठेवून आपण प्रॅक्टिस करत आहोत. तर तुम्हाला अशा प्रकारे प्रॅक्टिस करून घ्यायची आहे आणि सगळ्या स्टेप झाल्या की त्याच्यानंतरच तुम्हाला एट करून घ्यायचं आहे. आता बघा आपण ह्या राऊंडमध्ये आता इंग-, इंग्लिशचा आता एट फिरवत आहोत, पाय गाडीवर ठेवलेले नाहीत. आणि सगळ्यात पहिलं जेव्हा तुम्ही कराल तर मोठे राऊंड करा पहिले, तुम्ही डायरेक्ट छोटे राऊंड करायला जाऊ नका, ते तुम्हाला कठीण होईल. अशा मोठ्या राऊंडमध्ये तुम्हाला एटची प्रॅक्टिस करायची आहे. पाय बघा आपण हवेमध्ये ठेवलेले आहेत, पाय टेकलेले नाहीत. मगाशी पण सांगितलं की पाय टेकले तरी पण चालेल, पण तुम्ही थोड्या वेळानंतर पाय हवेत ठेवून पण प्रॅक्टिस करा. आणि जोपर्यंत पाय हवेत ठेवून तुम्हाला प्रॅक्टिस व्यवस्थित होत नाहीये तोपर्यंत तुम्ही पाय वर ठेवायला जाऊ नका. एकदा तुम्हाला जर पाय हवेत ठेवून आलं की त्याच्यानंतर तुम्हाला तेच राऊंड म्हणजे मोठे राऊंडच तुम्हाला गाडीवर पाय वर ठेवून करायचे आहेत. आता बघा आपण गाडीवर पाय वरती ठेवून इंग्लिश एट या शेपमध्ये आपण गाडी फिरवत आहोत आणि ही स्टेप तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायची आहे. बघा सगळ्या स्टेप व्यवस्थित बघा. सुरुवातीला पाय टेकले तरी चालेल, त्याच्यानंतर पाय तुम्हाला हवेत ठेवून करता आले पाहिजे. आणि एकदा तुम्हाला पाय हवेत ठेवून आलं की त्याच्यानंतर तुम्हाला मोठ्या शेपमध्ये गाडी फिरवा, मोठ्या एटमध्ये तुम्हाला गाडी फिरवायची आहे आणि गाडीवर पाय ठेवून तुम्हाला चालवायचे. तर बघा ह्या सगळ्या स्टेप तुम्हाला व्यवस्थित फॉलो करून घ्यायचे आहेत. सगळ्या स्टेप व्यवस्थित बारकाईने बघा. व्हिडिओ तुम्ही अर्धवट बघू नका. जर तुम्ही व्हिडिओ अर्धवट बघितलीत तर तुम्हाला एट करणं डायरेक्ट मुश्किल होईल. बऱ्याच जणांना एट करण्याचा प्रॉब्लेम होतो. व्हिडिओमध्ये काय काय स्टेप दाखवल्या त्या सगळ्या स्टेप तुम्हाला व्यवस्थित बघून घ्यायच्या आहेत. आणि एकदा तुमच्या ह्या मोठ्या राऊंडची एकदा प्रॅक्टिस झाली की त्याच्यानंतर तुम्ही छोटे राऊंड करायला जा. आता बघा, हे बघा जेव्हा तुम्ही आर टी ओ टेस्टला जाणार तिथे असा छोटा इंग्लिश एटचा शेप असतो, तर छोट्या राऊंडमध्ये तुम्हाला फिरवता आले पाहिजे. आता तुम्ही या व्हिडिओमध्ये जो शेप बघताय एवढ्या साईजचाच तिकडे एट असणार, जास्त मोठा एट तिथे नसतो. तर ह्या शेपमध्ये तुम्हाला गाडी फिरवता आली पाहिजे. हा इंग्लिशचा एट आहे, तर सेम तुम्हाला तेच स्टेप फॉलो करायचे आहेत. पाय हवेत ठेवून पहिल्यांदा तुम्ही प्रॅक्टिस करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला पाय वर ठेवून करा. जोपर्यंत तुम्हाला पाय हवेत ठेवून व्यवस्थित येत नाही तोपर्यंत तुम्ही पाय वर ठेवायला जाऊ नका. बघा सगळ्या स्टेप एकदम तुम्हाला फायनल कंप्लीट झाल्या की त्याच्यानंतरच तुम्हाला ही स्टेप करायची. ही स्टेप तुम्हाला आर टी ओला तिथे करायची आहे. पाय वर ठेवून तुम्हाला गाडी तिथे चालवावी लागते. जरी तुमचे पाय साईडला असतील तरी चालेल, पण तुम्हाला आर टी ओच्या टेस्टला पाय तुम्हाला टेकवायचे नाही आहेत. पाय असं गाडीवर ठेवून किंवा पाय हवेत ठेवूनच प्रॅक्टिस करायची. आणि मोस्टली तुम्ही जिथे जर गाडी चालवाल तर तुम्ही पाय वर ठेवूनच गाडी चालवा. आणि हे बघा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि अशा प्रकारे तुम्हाला गाडी तिथे चालवून दाखवायची.
तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की तुम्हाला एटची प्रॅक्टिस कशा प्रकारे करून घ्यायची आहे आणि जेव्हा तुमची आर टी ओची टेस्ट असेल त्यावेळेला जेव्हा तुम्ही फायनल जेव्हा प्रॅक्टिस कराल एटची तर त्यावेळेला तुम्हाला इंडिकेटर पण द्यायचं आहे, हेल्मेट पण बरोबर घेऊन जायचं आहे, त्यांचे जे रेग्युलेशन असतील ते तुम्हाला सगळे फॉलो करायचे आहेत. तर त्यांच्या नियमाप्रमाणे तुम्हाला तिथे गाडी चालवून दाखवावी लागते. तर इंडिकेटर कशा प्रकारे दिली जातात याच्यावर आपण एक वेगळी व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला मिळूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत गुड बाय.